मित्रांनो, एकोणवीस जानेवारी एकोणवीसशे एकतीस रोजी पहिल्या गोलमेज परिषदेची आठवी व समारोपीय बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या भावी राज्यघटनेत दलित व वंचितांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी विशेष व ठोस व्यवस्था करण्याचे आवाहन केले. एकोणवीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास रोजी मुंबई येथे हिंदू कोड बिलाला पाठिंबा देण्यासाठी अस्पृश्यांची सभा झाली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.